नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे आलेला आहे कपिंगसाठी पेशंट आणि बॅक पेनचा त्रास आहे. आपण पेशंटला कपिंग करत आहोत आणि त्यानंतर आपण बघणार आहोत कपिंग केल्यानंतर पेशंटला काय वाटलं आहे, कसा रिलीफ भेटलेला आहे, काय इफेक्ट त्याच्यावरती झालेला आहे. या सर्व गोष्टी आपण आज हे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. कपिंगचा किती फायदा असतो हे आपल्याला लगेचच या व्हिडिओमध्ये दिसणार आहे, कारण की आफ्टर कपिंग किती रिलीफ आहे. त्यानंतर याच पेशंटचा आज माझ्या अंदाजे आज तिसरं सेशन आहे आणि 3 सेशनमध्ये कपिंग विथ स्टिम्युलेशन हे केल्यानंतर पेशंटवरती काय परिणाम होतो आहे आणि त्याला किती आराम बसतो आहे, त्याचं बॅक पेन किती थांबतं आहे हे आपण बघणार आहोत. T12 जो स्पाईन आहे त्याच्याजवळ पेशंटला पेन होतं, स्कॅपुलाची बाउंड्री लाईन, आणि आता या ठिकाणी कपिंग पूर्ण झालेलं आहे आणि आपण बघू शकता हा इफेक्ट. नाव सांगा तुमचं.
अथर्व सुधीर ढमारे, मी ओतूरहून आलोय.
ओके, काय त्रास होता तुम्हाला?
माझी पाठ दुखत होती. ते इतकं त्रास होता की सकाळी मला झोपेतून उठलं किंवा झोपेतून जागच मला त्यामुळे येत होती की माझी पाठ दुखायची, पाठ पूर्ण आखडून राहायची आणि मला असं सरळ उभं राहता येत नव्हतं.
मग आता इथे आल्यानंतर तुम्हाला काय उपचार दिले?
मला कपिंग
कपिंग मसाज दिलेली, कपिंग थेरपी, त्यानंतर
आणि स्टिम्युलेशन दिलेलं, आणि स्टीम बाथ वगैरे असं आणि नॉर्मल मसाज वगैरे केला.
आता किती फरक वाटतोय तुम्हाला?
आता हा माझा तिसरा सेशन आहे आणि मला जवळपास फक्त आता 10 ते 15% थोडंसं राहिलं होतं, म्हणून मी अजून एक सेशन घ्यायला आलेलो इकडे. पहिल्या दिवसापासूनच मला बऱ्यापैकी फरक वाटला आणि दुसऱ्या दिवशी मी जेव्हा सकाळी उठून पाहिलं तर मग तेव्हा मला जास्त काही त्रास झाला नाही, कमी होता खूप त्रास त्यामुळे.
तुम्ही काय सजेस्ट कराल इतर लोकांसाठी?
जर तुमचा असं काही, सगळ्यांना हे सांगेल की जर तुमचा असा काही त्रास असेल, तुम्हाला काही दुखतंय कुठे, तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा आणि उपचार खूप चांगले होतात.
Thank you.